काय करायली?
काय करायला लागली का?
काय आहे पण ती?
बघा काय करते ती मी आता.
मी म्हणते तिथं काय तर करतच बसली घरात आवरावरी.
अहो आई साहेब, डॉक्टरने सांगितलंय ना तुमचं रक्त कमी झाले, तुम्हाला सारखं चक्कर पण येत हो का? असं झालं बघा.
<laughs> असू द्या असू द्या, तुमच्याकडं चुकतंय, काय होत नाही त्याला. असो, काय काय भिजू घातलंय मग?
तर आई साहेब, ही रात्री मी भिजू घातलं होतं, बारीक होत नाही म्हणून ती होतंय बारीक.
हा, सगळं तसंच टाकायचं का?
तुम्ही नुसतं दिसायलाच मोठा आहे बघा आई साहेब, तुमच्या अंगात काहीच औषध नाही, ती काय तर मला.
असलं काय तर नवीन. पण मला ते बाळा असलं खाऊ वाटत नाही ना जास्त.
आणि एक केळ टाकायचं एका ग्लासला.
होय, मग तू पण माझ्या बरोबर थोडं पी, काय होत नाही, तुला पण रक्त वाढतंय.
हो, मी पण पिणार आहे.
हां, मग तू पिली तर मी पिणार आहे, ना तर मी नाही एकटी पिणार. सगळं खरं आहे, पण त्यात काय काय घातलंय इकडं?
हो का आई साहेब, यात मी सांगितलंय तुम्हाला काजू बदाम अंजीर भिजू घातलेलं, ती एक टाकलंय आणि दोन केळी आणि खजूर.
हां, हं, हं, हं,
आणि आता आपण साखर काही खायची नाही म्हणून मध टाकायचा.
हं.
साखर शरीरासाठी चांगली नाही म्हणून मी मध टाकणार आहे.
एवढा
जास्त लागतंय गोड आणि मध चांगला असतो.
बाटली तर छोटी चालली आहे, आता मोठी आणायला लागेल की मग बाटली रोज करून देणार आहे म्हणल्यावर.
आता ह्यात थोडंसं दूध ओतायचं आणि बारीक करायचं आणि परत आणखी दूध मिसळायचं.
हं. बरं. नवीन गलासाचं आजच उद्घाटन केलं काय तिथं बाळा ग?
तर हो आई साहेब, आता झालंय बघा ही शेक तयार. आता तुम्हाला एक ग्लास आणि सोबत मला एक ग्लास.
भारीच आहे अगं. एवढं असलं मी कधीच बघितलं नाही बरं का तिथं बाळा. आणि माझं रक्त, तू तिकडं राहा शाळेला होती तेव्हा पण माझं रक्त कमी झालं, पण एवढी माझी कोणी काळजी घेतली नाही. तर तू आता माझी काळजी घ्यायला लागली, मला एवढं भारी वाटायला लागलंय.
चला आपण ही मस्तपैकी एन्जॉय करूया टीव्ही बघत.
चला,
चला आई साहेब, बघा टेस्ट करून कसं लागतंय.
लयच भारी आहे अगं तिथं बाळा. मला वाटत होतं काय औषध बिवषध देऊन लागतंय का काय, पण एवढं भारी लागतंय का नाही. आणि मंडळी, माझ्या पोरीनं असलं करून दिलंय बघा, माझी किती काळजी. थोडं डॉक्टरनं सांगितलंय तुमचं रक्त कमी झालंय, तर माझ्या जवळ आहे, माझी काळजी घ्यायला लागली. तुमचे पण बाळं तुमची काळजी घेतातच, पण माझी पण बाळं काळजी घेतात बरं का. म्हणूनच पाहिजे अशी एक सोन्यावानी दिदी.